नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जात आहेत ना? झाली ना बाळांनो मग दिवाळी खाऊन, आणि आता थंडी पण चालू झाली. चला मग आपण बनवूया थंडीत स्पेशल रेसिपी. तुम्हाला आहे ना बाळांनो खूप आवडल. मी आहे ना ही मेथीची भाजी मस्त धुवून घेतली. हिला आहे ना आता बारीक कापून घेऊ. याच्यात बारीक कापलेली कोथिंबीर घालू. थंडीत मेथी खाल्ली ना बाळांनो मग आपल्या शरीराला गरमी मिळते. मी अर्धी वाटी पोहे बारीक करून घेतले ते घालू. हे अर्धी वाटी बेसन पीठ, हे हळद, चवीप्रमाणे मीठ, हे पांढरे तीळ. आमच्याकडे ना बाळांनो याला हवरी म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते मला आहे ना कमेंट करून सांगा. हे बाबा शेवटी ना हे लसूण बारीक करून घेतला, हे लाल तिखट. याच्यात आहे ना थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेऊ. पाणी आहे ना असा अंदाज घेऊनच घालायचं बाळांना थोडं थोडं. तुम्हाला आहे ना पाहिजे तर याच्यात कांदा, लिंबू, आमचूर पावडर जरी घातली ना तरी चालन बाळांनो. आपला पिठाचा गोळा मळून झालाय ना असाच मळायचा. चला आता हाताला ना असं पाणी लावायचं आणि टिक्क्या बनवून घ्यायच्या. हे बघा अशी गोल आणि चांगली अशी चपटी मस्त पातळ बनवायच्या. मी आता आहे ना सगळ्या अशाच बनवून घेते. हे बघा आपल्या टिक्क्या सगळ्या बनवून तयार आहेत. तेल बी गरम झालंय, आता आपण टिक्क्या तळून घेऊ. टिक्क्या आहेत ना मस्त अशा कुरकुरीत तळायच्या. सगळ्या टिक्क्या आपल्या तळून झाल्यात. पहा ना किती मस्त झाली आपली टिक्की, खूप छान झाली, कडक झाल्यात मस्त. तुम्हाला टिक्की किती कुरकुरीत झाली ती दाखवते. पहा ना आवाज आला ना तुम्हाला.
थंडीमध्ये ना बाळांनो अशी टिक्की नक्की तुम्ही बनवून खा बर का. बाळांनो तुम्हाला आहे ना मी टिक्की खाऊन दाखवली असती, पण मला उपवास आहे एकादस. आणि तुम्ही पण बनवा, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि आजीचा व्हिडिओ आवडला असला ना तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. भेटू आता पुढच्या रेसिपीला.